नमस्कार, मी सुहास भोसले, चित्रपट दिग्दर्शक. सध्या काय झालं आहे की सर्वजण बिझी आहेत, घरात जास्त माणसं नसतात, लोकांकडे पैसे आहेत, पण लग्न, चालीरीती, विधी, प्रथा, लग्नातले विविध कार्यक्रम याबद्दल माहिती नसते. अशावेळी आपल्याला घरातले लग्नकार्य व्यवस्थित होईल की नाही याची चिंता असते. पण आता काळजी करू नका बरं का. आमचे मित्र राजेश दुर्गे यांचं यूट्यूब चॅनल TSTS म्हणजे थोडं साधं थोडं सोपं, TSTS चॅनलवर लग्नविषयक सेवा देणाऱ्या व्यक्ती म्हणजे विवाह समुपदेशक, सूचक मंडळ, पुरोहित, मेकअप, कॅटरिंग, इव्हेंट मॅनेजमेंट ते लैंगिक समुपदेशन व कायदेशीर सल्ला देणाऱ्या वकिलांच्या मुलाखती आहेत. तेव्हा TSTS channel नक्की पहा आणि लग्न सोहळा स्वतः प्लॅन करा. TSTS, थोडं साधं थोडं सोपं.